हॅलो एव्हरीवन, तर आज मी मार्केटमधनं येताना मला आठवड्याभरासाठी ज्या ज्या भाज्या लागणार होत्या ना, त्या सगळ्या भाज्या मी घेऊन आलेली. आणि या भाज्या जेवढ्या बनवणं सोपं असतं ना, त्याच्यापेक्षा जास्त या निवडून सोलून नीट करून फ्रीजमध्ये स्टोअर करणं हे तेवढंच कठीण असतं आणि तेवढंच महत्त्वाचं देखील असतं. कारण या सगळ्या गोष्टी जेव्हा मी आधी करून ठेवते ना, तेव्हा माझा आठवड्यामधला बराचसा वेळ वाचत असतो. ज्या भाज्या मला निवडायच्या होत्या त्या मी निवडून घेते. मला पालक निवडायचा होता, पुदिना निवडायचा होता आणि कोथिंबीरची आज तर मोठी जोडी मला मिळालेली. पण आत्ता जशी जेवढी आपल्या हिवाळ्यात कोथिंबीर स्वस्त होती ना, त्याच्यापेक्षा डबल रेट मात्र आत्ता कोथिंबीरचे आहेत. पण तरी पण कोथिंबीर जेवणात असेल तर भाजीची टेस्ट अजून खूप छान लागते, म्हणून मी आवर्जून कोथिंबीर घेतली. ज्या भाज्या मला चॉप करायच्या होत्या त्या भाज्या मी चॉप करून घेतल्या, ज्या धुवायच्या होत्या त्या मी धुवून घेतल्या. आणि जेवढा भाज्यांचं वजन होतं ना, तेवढ्या अर्ध्या वजनाचा तर त्याचा सगळा जो देठांचा कचरा होता ना, तो सगळ्यात जमा झालेला माझ्याकडे. तर असो, या सगळ्या भाज्या मी कशा पद्धतीने स्टोअर करते याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. मी खाली इथे एक ट्रायंगल येतो, तिथे जर तुम्ही क्लिक केला तर तुम्हाला तिथे जाऊन तो व्हिडिओ बघायला मिळेल. तर आजचा मिनी व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. उद्या एका छानशा मिनी व्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.